मित्रांनो, बेलोरा विमानतळासमोरील एका नाल्यात कुजलेल्या स्थितीत मानवी सांगाडा आढळून आल्याने शुक्रवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास ही बाब परिसरात बैल चरत असलेल्या इसमाकडून पोलिसांना कळवली गेली. मित्रांनो, बडनेरा पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून तो सांगाडा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहात पाठवला. मित्रांनो, बेलोरा विमानतळाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून थोड्याच अंतरावरील एका नाल्यामध्ये बैल चरण्यासाठी गेलेल्या एका शेतकऱ्याला झुडपांमध्ये कुजलेल्या अवस्थेतील हा मृतदेह निदर्शनास आला. त्याने ही बाब बडनेरा पोलिसांना कळवली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण व इतर कर्मचारी दाखल झाले. मित्रांनो, अतिशय कुजलेल्या या मृतदेहाच्या अंगातील हाफ जीन्स पॅन्ट व टी शर्ट एवढा दिसून येत होता, तर उर्वरित ओळख पटवू शकणारा खुणा पुसल्या गेल्या होत्या. नाल्यातील झुडपांमध्ये मातीच्या ढिगाऱ्याखाली झाकलेल्या अवस्थेत तो मृतदेह होता. या इसमाचा 2 ते 3 महिन्यापूर्वीच मृतदेह झाला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. मित्रांनो, तो मृतदेह इरविनच्या शवविच्छेदन गृहात पाठवण्यात आला असून मृत्यूचे नेमके कारण जाणून घेतले जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. तुर्तास आकस्मिक मृत्यूची नोंद बडनेरा पोलिसांनी केली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.